Rahaupdatenews.
Chalisgaon येथील हिरापूर रोडवर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. गेल्या हप्त्यात याच रस्त्यावर खडकी बुद्रुक गावाजवळ दोन जण अपघातात दगावले. रस्ते बरे झाल्याने वाहनधारक आपली वाहनाचा वेग कमी करत नाही. अपघाताच्या ठिकाणी गतिरोधक केले पाहिजे. रस्त्यावरील रात्रीच्या वेळी स्ट्रीट लाईट नियमितपणे सुरू केली पाहिजे, अशी मागणी रास्ता रोको करणारे ठाकूरवाडी परिसरातील नागरिकांनी केली आहे. खडकी बुद्रुक बायपास व दुवा महल समोर गतिरोधक टाकण्यात आले, मात्र त्या गतिरोधकवरून वाहने अजूनही सुसाट वेगाने धावत आहे. या टाकलेल्या गतिरोधकवर कलर पट्टे मारले असते तर वाहनधारक आपल्या वाहनाचा वेग कमी करतात. हिरापूर रोडवरील तालुका कृषी कार्यालयासमोर विश्वास बेकरी समोर चार जुलैच्या रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास एका अज्ञात वाहनाने पादचारी वृद्ध पुष्पाबाई पितांबर ठाकूर, वय चौऱ्याहत्तर वर्ष, राहणार ठाकूरवाडी यांना धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. उपचारासाठी खासगी रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. पाच जुलै रोजी ठाकूरवाडी हिरापूर रोडवर बसून संतप्त नागरिकांनी वाहने अडवत रस्ता रोको केला व ठाकूरवाडी परिसरात गतिरोधक बसवण्याची मागणी केली. या भागात स्ट्रीट लाईट सुरू करावेत अशी मागणीही रास्ता रोको करणाऱ्या नागरिकांनी केली. यावेळी घटनास्थळी शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर व उपपोलीस निरीक्षक संदीप घुले व पोलीस योगेश बेलदार, नितीन आगोणे व पोलीस कर्मचारी आले होते. आंदोलकांनी आमदार मंगेश दादा चव्हाण यांना समस्या सांगितली असता मंगेश दादा यांनी नागरिकांना सांगितले, गतिरोधक आजच टाकण्यासाठी सांगतो, तेव्हा नागरिकांनी रस्ता मोकळा केला. अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत झालेल्या वृद्ध पुष्पाबाई ठाकूर यांच्या पश्चात पती, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. त्या ज्ञानेश्वर महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुनीता देवरे यांच्या आई होत्या, तर सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ठाकूर यांच्या आजी होत्या. या अपघातामुळे ठाकूरवाडी परिसरात नागरिकांनी गतिरोधक व स्ट्रीट लाईट नियमितपणे सुरू करावी अशी मागणी केली आहे. कारण इतक्या भागात रात्रीच्या वेळी खूप अंधार असते. या परिसरात नागरिकांनी पुष्पाबाई ठाकूर अपघाती निधनामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शहर पोलिसांना खबर देऊन घटनास्थळी पंचनामा झाल्याची माहिती प्रशांत ठाकूर यांनी दिली आहे. संध्याकाळी तात्काळ हिरापूर रोडवर स्पीड ब्रेकर टाकण्यात आले आहे. आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे ब्रेकर तात्काळ टाकले गेले. नागरिकांनी यामुळे समाधान व्यक्त केले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.